नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट फोरमधील poem four point three There's Hole in the Bucket ही मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, अतिशय गमतीशीर आणि मजेशीर आणि फनी पोयम आहे ही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे आणि हे गंमत जी आहे ना ते आपल्याला अनुभवायची आहे आणि याची मजा घ्यायची आहे. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. बघा विद्यार्थ्यांनो, चित्राद्वारे आणि या कवितेद्वारे अतिशय सुंदर आणि फन आपल्याला हे वाटणार आहे. बघूयात आता हे काय आहे There's a hole in the bucket हे आपण बघणार आहोत. म्हणजे बादलीला बादलीला इथं छिद्र आहे. There's a hole in the bucket, dear Liza, dear Liza, there's a hole in the bucket, dear Liza, there's a hole. बादलीला इथं छिद्र आहे. प्रिय लायझा, अगं बादलीला इथं छिद्र आहे, डिअर लायझा असं तो म्हणतोय. Then fix it dear Henry, dear Henry, dear Henry, then fix it dear Henry, dear Henry, fix it. तर ती लायझा जी आहे ती आपल्या हेनरीला म्हणजे प्रियाला सांगते की अरे मग तिथं छिद्र आहे तर ते बंद करून घे, बंद करून घे असं ते आपल्या प्रियकराला सांगत आहे. With what should I fix it dear Liza, dear Liza, with what should I fix it dear Liza, with what. तो म्हणतो ठीक आहे बंद करायचं, पण कशाने बंद करू प्रिय लायझा, ते मला सांगशील का प्रिय लायझा, हे मी कशाने बंद करू? तर तिनं त्यावर सोल्युशन सांगते. With straw dear Henry, dear Henry, dear Henry, with straw dear Henry, dear Henry, with straw. म्हणजे ते स्ट्रॉ म्हणजे काड्याच्या मदतीने तू ते बंद करू शकतोस. जिथं छिद्र आहे त्या छिद्रामध्ये तू छोटीशी काडी टाकून ते छिद्र बंद करू शकतोस असं ती त्याला सोल्युशन देते. But the straw is too long dear Liza, dear Liza, the straw is too long dear Liza, too long. तो म्हणतो अगं ठीक आहे ते छिद्रामध्ये ते काठी टाकता येईल, पण ती काडी आहे ना ती खूप मोठी आहे, तो स्ट्रॉ जरा लॉंग आहे, तर तो मग मी काय करू? त्यावर तिनं सोल्युशन सांगते. The cut it dear Henry, dear Henry, dear Henry, then cut it dear Henry, dear Henry, cut it. ठीक आहे ना, मग ते मोठं आहे लांब आहे तर तू त्याला कट करू शकतोस ना असं ती म्हणून प्रिय हेनरी तू त्याला कट करू शकतोस असं ती त्याला सांगते. With what shall I cut it dear Liza, dear Liza, with what shall I cut it dear Liza, with what. काय कट करायचं पण कशाने कट करू अगं डिअर लायझा, प्रिय प्रिय माझे प्रिय लायझा, हे मी कशाने कट करू?
तर ती त्यांना सांगते की अरे कट करण्यासाठी पण विचारतोय, म्हणजे आता ती थोडीशी चिडती आहे. With an axe, dear Henry, dear Henry, dear Henry, with an axe, dear Henry, an axe. अरे कुऱ्हाडीने कट कर ना, साधी गोष्ट आहे. आता कोणी पण विचारतो, कारण हेनरी आहे ना, त्याचं स्वतःचं डोकं काहीच चालत नाही. तो आता तिला विचारतो की कशाने कट करू, तर ती आता थोडीशी चिडलेली आहे. ती म्हणते की अरे कुऱ्हाडीने ते कट कर. But the axe is too dull, dear Liza, dear Liza, the axe is too dull, dear Liza, too dull. अगं पण ही जी कुऱ्हाड आहे ना, त्याला धार नाही आहे, ती मुंडलेली आहे पूर्णपणे, तर ते कसं काय कट होईल, मग मी आता त्यासाठी काय करू, असं तो त्या डिअर लायझाला विचारतोय. Then sharpen it, dear Henry, dear Henry, dear Henry, then sharpen it, dear Henry, dear Henry, sharpen it. अरे मग ते डल आहे ना, तर त्याला शार्प कर, धारदार बनव प्रिय हेनरी, त्याला धारदार बनव, असं ते त्याला सांगते. With what sha should I sharpen it, dear Liza, dear Liza, with what should I sharpen it, dear Liza, with what. ठीक आहे, मग आता शार्प करायचं तर कशाने करू, कसं करू मी ते, कशाच्या कशाच्या मदतीने करू मी ते? With a stone, dear Henry, dear Henry, dear Henry, with a stone, dear Henry, dear Henry, a stone. अरे तो दगड आहे ना, त्याच्यावर त्याला घास जरा, घासल्यामुळं ते धारदार बनणार आहे, शार्प बनणार आहे. मग आता तो परत त्याला म्हणजे प्रश्न पडतो, तो स्वतःचं डोकं बिलकुल चालवत नाही, आता प्रश्न पडलाय त्याला. But the stone is too dry, dear Liza, dear Liza, the stone is too dry, dear Liza, too dry. अगं ते ड्राय आहे, कसं करायचं आता ते? Then wet it, dear Henry, dear Henry, dear Henry, then wet it, dear Henry, dear Henry, wet it. अरे त्याला ओलं कर ना मग थोडंसं, तो कडक कोरडा आहे दगड, तर त्याला ओलं कर, त्याच्यावर पाणी टाक थोडंसं आणि त्यावर ते ॲक्स जे आहे, कुऱ्हाड जे आहे ते घास, म्हणजे जेणेकरून त्याला धार लागेल. तर तो म्हणतो परत, with what should I wet it, dear Liza, dear Liza, with what should I wet it, dear Liza, with what. अगं पण पाणी आता कसं ओलं करू मी ती प्रिय लायझा, कशा पद्धतीने ओलं करू मी ती? ती परत सांगते, with water, dear Li Henry, dear Henry, dear Henry, with water, dear Henry, dear Henry, with water. अरे आता ते पाणी टाकून ओलं कर ना, पाणी टाकून ओलं कर, असं ती आता चिडून त्याला म्हणत आहे. But how shall I get it, dear Liza, dear Liza, but how shall I get it, dear Liza, but how. पण कसं घेऊ मी ते पाणी अगं डिअर लायझा, प्रिय लायझा, मी ते पाणी कसं घेऊ आणि कशात घेऊ? In the bucket, dear Henry, dear Henry, dear Henry, in the bucket, dear Henry, dear Henry, in the bucket. अरे गाढवा, बकेटात पाणी घे. आता ती खूप चिडलेली आहे, असं त्याला ओरडून सांगते की अरे बकेटात पाणी घे, बकेटात. तर तो परत म्हणतो, but there's a hole in the bucket, dear Liza, dear Liza, there's a hole in the bucket, dear Liza, there's a hole.
अगं पण त्या बाटलीला छिद्र आहे ना त्या बादलीला, असं तो परत म्हणतो. आता लायझा खूप चिडलेली आहे आणि अशी गमतीशीर पोयम आपण मराठीमध्ये अभ्यासलेली आहे. विद्यार्थ्यांना व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.